मी निखिल सुक्रे, NavaRashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुण्यामध्ये वाडेश्वर कट्ट्यावरती सर्वपक्षीय राजकीय नेते जे आहेत ते जमलेले आहेत. त्यांनी एकत्र फराळ केलेला आहे, एकमेकांना लाडू भरवलेला आहे. दादा, सगळ्यांना लाडू भरवला आहे आज. हाच गोडवा वर्षभर कायम असेल?
नाही, गोडवा हा कायम ठेवण्याचा प्रयत्न असतो. एकमेकांना लाडू भरत असताना पुण्याची आणि रामाची सा म्हणजे या शहराची राजकीय आणि सामाजिक संस्कृती ही आगळी वेगळी आहे, हा राज्याला आणि देशाला संदेश देण्याचा आमचा प्रयत्न असतो. आमचे वाद हे वैयक्तिक नाहीत किंवा कमरेखालचे वार करणारे नाहीत, तर या ठिकाणी आमचे वाद हे राजकीय आहेत. या पुण्यावर, महाराष्ट्र देशावर जो अन्याय होईल त्याच्या विरोधात हे नाही का आमचा संघर्ष आहे, हा हे सांगण्याचा प्रयत्न असतो. आज अंकुशांना काकडे, श्रीकांत भाऊ शिरोळे किंवा उज्ज्वल केसकर आणि डॉक्टर सतीश देसाईंनी हा सालाबादप्रमाणे फराळ ठेवला. या फराळात आम्ही सहभागी या सक्रिय होत असताना एकमेकाला लाडू भरवतोय. या ठिकाणी पुण्यातून चुकीचा संदेश जाणार नाही याची काळजी जशी काल घेतली, आज घेतली, तशी उद्या सुद्धा घेऊ, हा हे सांगण्याचा प्रयत्न असतो.
पण ना आता तुम्ही इथं गोडवा मेंटेन केलेला आहे, आता लगेच जाऊन तुम्ही आंदोलन करताय.
या ठिकाणी आता या टेबलवर जरी बसलो असो तरी ज्या सरकारमुळे आज शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाली आहे त्यांच्या विरोधामध्ये पुन्हा रस्त्यावर उतरून हे आंदोलन आहे. त्याच्यामुळं हा का अजेंडा किंवा अशा प्रकारचा का एकूण ही चळवळ ही कायम राहील.
त्यांचे प्रतिनिधी आले नाही आज इकडे.
आज भाजप आणि मनसे नाही आले, बाकी सगळे राजकीय पक्ष, दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना, काँग्रेस, आम आदमी पार्टी आली, पण कदाचित भाजपला इथं येण्यास स्वारस्य नसेल, पण या ठिकाणी आमच्याकडून चांगले प्रयत्न केले जातील एवढं नक्की आहे.
आमच्याकडून प्रयत्न केले जातील गोडवा कायम ठेवण्यासाठी, असं दादांनी म्हटलेलं आहे. आपल्याबरोबर गजानन थरकुडे सर आहेत, जे ठाकरेंच्या सेनेचे प्रमुख आहेत शहराचे. काय सांगाल, आज तुम्ही एकमेकांना लाडू भरवलेला आहे, तुम्ही नाना भानगिरे यांना सुद्धा शिंदे सेनेच्या लाडू भरवलाय,
नाही, मुळा मुळामध्ये सणासुदीला सर्व समाजाच्या लोकांनी, समाजाने, राजकीय लोकांनी एकत्र आलं पाहिजे, कारण ही आपली संस्कृती आहे. पण आज भारतीय जनता पार्टीचे लोक इथे दिसलेले नाही आहेत, त्यामुळे पुण्याची संस्कृती नेमकी कुठे चाललेली आहे हे बघणं खरं अर्थाने गरजेचं आहे. या संस्कृतीच्या माध्यमातून आम्ही त्यांना हे सांगतोय की पुण्याची सुसंस्कृत संस्कृती, शिक्षणाचं माहेरघर आज गुन्हेगारीच्या दिशेने वाटचाल करते, त्याला खऱ्या अर्थाने आळा घालण्याचं काम आज केंद्रीय मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत आणि पुण्याला पा पालकमंत्री देखील अजितदादासारखे एक कडक पालकमंत्री आहेत, तरी देखील या पुणे शहराची नाव हे रसातळाला चाललेलं आहे. त्यामुळे आमच्या दिवाळीच्या त्यांना एकच शुभ आहे शुभेच्छा आहे की त्यांनी आम्हाला पुणेकरांना चांगलं जगून द्यावं, हीच आमची त्यांना विनंती.
चांगलं जगू द्यावं म्हणतात. आपल्याबरोबर अरविंद शिंदे सुद्धा आहेत, जे काँग्रेसचे प्रतिनिधी आहेत, शहराचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल, आज तुम्ही एकमेकांना लाडू भरवताय, परंतु काही दिवसांपूर्वी असेल किंवा याच्यानंतर एकमेकांच्या फाटक्यात पाय टाकण्यामध्ये किंवा एकमेकांचे कारनामे समोर आणण्यामध्ये, जनतेसाठी बोलण्यामध्ये तुमचं सगळं हे असतं. आज तुम्ही एकत्र आलाय, काय भावना आहे?
विषय पुणे शहराची संस्कृती जपणं हे आपलं दायित्व आहे. ज्या वेळेला आपण पुणे शहराचं नेतृत्व करतो त्यावेळेला ज्या वेळेला निवडणुका येतात तेव्हा पक्षावर, पक्षाच्या धोरणांवर, त्यांच्या योजनांवर बोलायचं असतं. कोणावर व्यक्तिगत किंवा कमरेखालचे टीका नसतात. सणासुदीमध्ये, दिवाळीमध्ये एकत्र आल्यानंतर हा जो काही वर्षभराचा कटुता आपल्यामध्ये निर्माण झालेला आहे तो शून्य व्हावा. येणाऱ्या पुणे शहराच्या पिढीला, राजकारणाला असेल किंवा नागरिकांना असेल, हा संदेश योग्य पद्धतीने पोहोचावा, ह्यातला हा हेतू.
पण ह्या ह्यामध्ये अजितदादांची राष्ट्रवादी असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी अशी असेल, दोन पक्ष झालेले आहेत. शिवसेना असेल, नाना भानगिरे अध्यक्ष आहेत तिकडं पुण्यामध्ये आणि गजानन थरकुडे इकडे आहेत. तर दोन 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 शहराध्यक्ष प्रत्येक पक्षाला झालेले आहेत.
मुद्द्यावर या.
याच्यामध्ये वाटतंय आता काँग्रेसची वाटचाल कशी असेल?
काँग्रेस हा एकमेव पक्ष राहिलेला आहे जो फुटलेला नाही आहे. मी एक आपला मुश्किलपणाने बोललो होतो की दोन पक्ष आहेत ते दोन वेळा फुटलेले आहेत. फुटलेले फटाकडे ते नीट वाजावेत आमच्याबरोबर, एवढीच आमची अपेक्षा आहे. जर ते नीट वाजले नाहीत आमच्याबरोबर तर मग अडचण होईल.
या चारही पक्षांना कोणकोणते फटाके गिफ्ट करणार तुम्ही? कोणता फटाका डेडिकेट?
नाही, मी गे फटाका गिफ्ट करण्यापेक्षा मी आत्ताच त्यांना मिश्किलपणे म्हणलं की सुभाष जगताप होते, सुभाष जगतापना कोणतं फराळ देणार, तर मी त्यांना चकली देणार, कारण लय सरळ वागतात. मी सु प्रशांत जगताप होते पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे, मी त्यांना म्हणलं मी तुम्हाला करंजी देतो, कारण तुमच्या पोटात काय हेच कळत नाही. विषय असा. आणि परत शिवसेनेचे थरकुडे आणि मोरे होते, त्यांना अनारसे देणारे, वर्ण टोचतात पण खाल्ल्यावर मऊ मऊ वाटतात.
वर्ण टोचतात. शिंदे पण आपल्या बरोबर आहेत. तुम्ही वर्ण टोचताय असं म्हटलंय त्यांनी, पण आतून मऊ आहेत.
नाही, आम्ही वरनं खालनं आतून सगळीकडे मऊ आहोत. आमचे नेते मऊ आहेत, म्हणून तर आम्ही महाविकास आघाडीमध्ये एकत्र होतो आणि इथून पुढेही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही एकत्र राहू.
बाणेदार आहे, बाणेदार. खाल्ल्यानंतर दातातलं असं एक एक काढावं लागतं.
काय आज दिवाळीच्या दिवाळीच्या काय शुभेच्छा दिल्या सगळ्यांना? कोणता लाडू लाडू वगैरे भरवला, काय काय फराळ भरवलाय?
आम्ही सगळ्यांचं तोंड गोड केलं, बुंदीचा लाडू भरवला, तोही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याने बनवला, तोच भरवला आहे, दुसरा कुठला आणला नाही, भाजपने बनवलेला.
काँग्रेसनं बनवलेला लाडू शिवसेनेनं राष्ट्रवादीला भरवला आहे. शिवसेनेचे जे काही दुसऱ्या दुसरा गट आहे त्यांना सुद्धा भरवलेला आहे. म्हणजे एकंदरीत कोणी असो, सगळेजण एकत्र आलेले आहेत वाडेश्वर वाडेश्वर कट्ट्यावरती. पुण्याची संस्कृती जी आहे ती जपण्याचं काम त्यांच्यावरतून झालं. आज काय संदेश काय द्यायचा आहे?
भारतीय जनता पार्टीला काँग्रेसने बनवलेला लाडू भरवायचा होता, तो शिवसेनेच्या हाताने भरवायचा होता, पण भारतीय जनता पार्टीने इथं पळ काढली, कारण प्रश्नांची लवंगीची माळ या ठिकाणी लागणार आहे आणि अनेक बॉम्ब फुटणार आहेत, ते अंगावर येणार आहेत. कारण अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीने जे फटाके फोडलेत, लोकसभा असेल विधानसभा असेल, त्याचं प्रदूषण एवढं या पुणे शहरामध्ये महाराष्ट्रभर वाढलंय.
ते प्रदूषण कमी करण्याचं काम आजच्या या दिवाळीच्या मुहूर्तावर वाडेश्वर कट्ट्यापासून सुरू झालंय. ते पुणेकर नागरिक, महाराष्ट्रातले नागरिक आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्व प्रदूषणाचा वाढलेला थर कमी करतील अशी आम्हाला खात्री आहे.
खात्री आहे नक्कीच. दिवाळीच्या मुहूर्तावरती चांगल्या सदिच्छा देताना ते पाहायला मिळत आहेत. आम आदमी पार्टी सुद्धा आपल्या बरोबर शहराध्यक्ष आहेत. काय सांगाल तुम्ही आज लाडू भरवताय, अ, शुभेच्छा देताय, परंतु तुम्ही नेहमी झाडू घेऊन तयार असता साफसफाई करण्यासाठी.
ज्येष्ठांनी आणि वरिष्ठांनी जी संस्कृती चालू केली की दिवाळीच्या शुभमुहूर्तावर सगळ्यांनी एकमेकाला गोडधोड करायचं, हे मान्य आहे की आमचे वेगवेगळे विचार आहेत, वेगवेगळे पक्ष आहेत, वेगवेगळ्या मुद्द्यावर लढतो आम्ही, पण दिवाळीच्या निमित्तानं सगळे एकत्र येतात. मला असं वाटतं पुणे शहराला आता झाडूच राहिलेला आहे एकमेव आता की झाडूच पूर्ण सफाई करू शकतो. पुणे शहर एक अद्ययावत शहर बनू शकतं हे आम आदमी पार्टीचं आहे. येऊ घातलेल्या निवडणुकीत पुणेकर साथ देतील आम्हाला नक्कीच ठाम विश्वास आहे याच्यावर.
कोणत्या कोणत्या पक्षाला आता नेहमी तुम्ही कोणाला ना कोणाला काहीतरी गिफ्ट देताना पाहायला मिळते आंदोलनामधून, आज तुम्ही कुठकुठल्या पक्षाला कोणकोणतं गिफ्ट देणार आहे? काही लाडू, बदाम, अ, कोणाला लक्षात राहावं, अ, कोणाला बॉम्ब, असं काय काय गिफ्ट देणार आहे तुम्ही?
मला वाटतं की सगळ्यात मोठा ज्यांनी नागरिकांची साथ सोडली ती भारतीय जनता पार्टी. त्या भारतीय जनता पार्टी पहिलं तर सत्तेतून खाली गेली पाहिजे, त्याशिवाय हे पुण्याचं जे काही रासरोस व्हायला लागला आहे, उद्ध्वंस व्हायला लागला आहे, ते थांबणार नाही. आणि येऊ घातलेल्या निवडणुकीत काय होणार आहे पुढं काही सांगता येत नाही. सगळ्याच पक्षांचे वरिष्ठ नेतेच ठरवतात कसं लढलं पाहिजे, काय केलं पाहिजे पुढं. पण एक नक्की की भारतीय जनता पार्टीला या सत्तेतून खाली खेचलं पाहिजे पुणे शहरात तरी, तरच कुठेतरी पुण्याची संस्कृती जी होती शिक्षणाची ती टिकणार आहे आणि राहणार आहे.
नक्कीच. पण आता काय शुभेच्छा द्याल सगळ्या पक्षांना, शुभेच्छा काय द्याल की आज दिवाळीच्या मुहूर्तावर आज वसुबारस आहे?
मला वाटतं सर्वांनीच आनंदात दिवाळी साजरी केली पाहिजे. येऊ घातलेल्या निवडणुकीच्या ह्याच्यावर सर्वांनीच काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे. नक्कीच आपण पाहू शकतो अ, सर्व राजकीय पक्ष एकमेकांवरती टीका टिप्पणी करण्यात आणि एकमेकांच्या पायात पाय टाकून एकमेकांना खेचण्यामध्ये व्यस्त असतात, परंतु आज वाडेश्वर कट्ट्यावरती जे आहे त्यांनी एकमेकांना सुखाची दिवाळी साजरी करताना एकमेकांना घास भरवताना आपल्याला पाहायला मिळालेत. आपल्या आपण आयोजकांशी बोलूया, आपल्यासोबत अ, अंकुश अण्णा आहे, त्यांच्याशी बोलूयात. अण्णा, काय सांगाल, आज तुम्ही अ, आयोजन केलं छान प्रकारे आणि सगळे एकमेकांच्या पायात टाकणारे राजकीय नेते सुद्धा आज एकमेकांना गोड भरवायला लागले, काय जादू ही?
हे पहिलं वर्ष नाही, गेली पाच सहा वर्ष आम्ही दर दिवाळीला येथे एकत्र जमतो. राजकारणामध्ये आम्ही एकमेकावरती कटू प्रहार करतो, आरोप प्रत्यारोप करतो, पण ते राजकारणापुरते मर्यादित असतात. पुण्याचं संस्कृती टिकली पाहिजे, पुण्यातलं वातावरण टिकलं पाहिजे, याच्यासाठी याच्यासाठी सर्व राजकीय पक्षांना एकत्र आणणं, कारण नजीकच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. आज ज्यांनी एकमेकाला लाडू भरवले ते या निवडणुकीमध्ये एकमेकावरती टीका करतील, एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करतील, पण त्याची सुरुवात आज पुण्यातलं वातावरण टिकवण्यासाठी आमचे सातत्याने प्रयत्न असतात.
एकत्र आलं पाहिजे, सणासुदीला एकत्र आलं पाहिजे, गोड बोललं पाहिजे, अशा शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहेत. आपल्याबरोबर माजी आमदार सुनीलजी टिंगरे आहेत. काय सांगाल अण्णा, आज तुम्ही वाडेश्वर कट्ट्यावरती आलात, सर्वपक्षीय फराळ झालेला आहे, काय शुभेच्छा आहेत आज, काय भाव काय भावना आहे?
खरं तर पुणेकरांना या ठिकाणी मी सर्वप्रथम खूप दिवाळीच्या शुभेच्छा देतो. त्याच पद्धतीने आता तुम्हाला सर्वांना माहिती की वाडेश्वर कट्टा गेल्या अनेक वर्षापासून हा कट्टा आपल्या पुणेकरांच्या सर्व पक्षातल्या सर्व विचारधारेच्या लोकांना एकत्र करून ही लोकं आम्हाला आमंत्रित करतात आणि दिवाळीची सुरुवात ही नवीन वर्षाची सुरुवात आजपासून होत असते. तुम्हाला सर्वांना माहिती की एक वर्षभर आम्ही प्रत्येकजण वेगवेगळ्या विचारधारेची, वेगवेगळ्या पक्षाची लोकं पुणेकरांसाठी काम करणारी, त्याच्यामध्ये मग आरोप प्रत्यारोप होणे किंवा पुण्याच्या विचार म्हणजे काय एखाद्या कामासंदर्भात का एखाद्या विषयासंदर्भात आम्ही आमचे मतभेद असतात. पण आजचा हा दिवस असो की गेले एक वर्षभर आम्ही जे काही कामं केली, जे काही विचारांमध्ये आमचे मतभेद होते म ते ते इथे मिटून नवीन कामाला सुरुवात दिवाळीनिमित्त करत असतो.
नवीन कामाला सुरुवात. आज काय शुभेच्छा द्याल पुणेकरांना, काय सांगाल? आज तुम्ही सगळे राजकीय पक्ष इतर वेळी एकमेकांवरती टीका टिप्पणी करत असता, परंतु आज तुम्ही काय शुभेच्छा द्याल? आज गोड भरवलं एकमेकांना.
खरं तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सगळे लोक जी लोकं आहेत ही पुण्याच्या विकासासाठी काम करणारी लोकं आहेत आणि येणारा काळ आपल्या सर्वांना माहिती महानगरपालिकेचे इलेक्शन येऊ घातलेले आहेत, जानेवारीमध्ये होतील अशी अपेक्षा आहे. आणि त्यामधनं एकच आहे की गेले चार वर्ष प्रलंबित प्रश्न, अनेक समस्याला पुणेकरांनी तोंड दिलेलं आहे, त्याला कुठेतरी वाचा फुटून नवीन सभासद इथे येतील आणि पुणेकरांच्या विकासाचा जो गाडा थांबला आहे त्याला सुरुवात होऊन जाईल.
नक्कीच येत्या निवडणुकीमध्ये पुणेकरांच्या विकासाचा जो गाडा थांबलेला आहे तो आम्ही गाडा चालू. आज आम्ही एकमेकांना चकली चिवडा भरवलाय, लाडू भरवलाय, परंतु येत्या निवडणुकीमध्ये सुद्धा पुणेकरांच्या विकासासाठी आम्ही विचार करू, अशा प्रकारची जी भावना आहे ती सर्वपक्षीय नेत्यांनी व्यक्त केलेली आहे. येत्या निवडणुकांमध्ये काय होईल ते तुम्ही बघणारच आहात, परंतु हा जो मॅसेज आहे, पुणे एक सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं, हा मॅसेज वाडेश्वर कट्ट्याच्या माध्यमातून नेहमीच दिला जातो. हा मेसेज तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचला आहे, सर्वांपर्यंत पाठवा आणि NavaRashtraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.